तर आजची आपली रेसिपी आहे ठेचा पनीर टिक्का. साहित्य आहे भरपूर सारी कोथिंबीर, लसूण, शेंगदाणे, मिरची, मीठ, तसंच आपल्याला लागणार आहे पनीर आणि लिंबू. पॅन हा ठेवलेला आहे, त्याच्यात आपण हे सगळे इन्ग्रेडियंट टाकून घेणार आहोत. तेलामध्ये ह्याला छानसं परतून घ्यायचं आहे. दाखवायचं राहिलं, ह्याच्यात थोडं जिरं देखील येणार. ह्याला परतून झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि ह्याला थंड करून घेऊया. मीठ आणि लिंबाचा रस देखील आता आपण टाकून घेतलेला आहे. आता आपण ह्याला जरासं वाटून घेऊया. पनीरला ठेचा हा आपण लावून घेतलेला आहे आणि पॅनमध्ये तेल घालून घेतलेला आहे. आता आपल्याला शॅलो फ्राय करायचा आहे. दोन्ही साईडने शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने शॅलो फ्राय झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करते. तर इकडे आपला ठेचा पनीर टिक्का हा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी ट्राय करा.